नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. उद्या म्हणजे सोमवारी गोपीनाथरावजी मुंडे यांच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे. अत्यंत युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री ज्यांच्याकडं एक फार मोठ्या अपेक्षेनं, किंबहुना माझं वैयक्तिक मत 10,000 शरदचंद्र पवार घातल्यावर एक देवेंद्र फडणवीस होऊ शकतात, पण काही बाबतीत अत्यंत विनम्रतेनं कदाचित त्यांना आवडणारही नाही. पण लातूर शहर मतदारसंघ आणि इथं जन्माला आलो हा लातूरकरांचा गुन्हा आहे का? केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता आणि जिल्ह्यात सत्ता आणि लातूरात मात्र शहर विधानसभा मतदारसंघात गटबाजीला खतपाणी घालण्याचं पाप जर आपल्या जवळच्या काही मंडळीकडून होणार असेल तर हे पाप परमात्मा देवेंद्रजी तुम्हाला माफ करणार नाही. सुदैवानं कर्मधर्म योगानं जिल्हा ग्रामीण अध्यक्ष एक कर्तव्यदक्ष, धाडसी, निर्भीड आणि सर्व गोष्टीनिशी तयारीनं असल्यामुळं ते त्यांनी कोणाला घाबरत नाहीत, लोकशाहीचे खंदे समर्थक. आणि अरे परवा कार्यक्रम झाला साहेब, सांगावंसं वाटतं, मुरुमचा कार्यक्रम झाला, अरे एकीकडं माझा फोटो आला पाहिजे यासाठी प्रयत्न करणारी मंडळी, पण बसवराज पाटील हे असतील किंवा शरण फाउंडेशनचे शरण पाटील असतील, त्यांनी आपल्या फोटोसाठी प्रयत्न नाही केले. निलंग्याला मेळावा घेतला, अहमदपूरला मेळावा घेतला, उदगीरला घेतला आणि बसवराज पाटील या सर्वांना सरळ करण्याचं ताकद आणि सामर्थ्य आहे. आम्हाला एक सांगावंसं वाटतं, तुम्ही औसा तालुका सोन्यानं मडवा, श्रीलंका जशी लंका रावणाची लंका सोन्याची होती तसं होऊन जाऊ द्या, आमचा त्याला विरोध नाही. पण बडोरच्या त्या निष्पाप गुरुजीचा काय पाप आहे? फक्त एक सेकंद भेटतात, निवेदन घेतात, निघून जातात. नाही, परमात्मा माफ करणार नाही. ते गुरुजी तुम्हाला आकाशातून कदापि माफ करणार नाहीत. काशी जगद्गुरूंनी 1 लाख रुपये दिले, लोकांनी सहकार्य केलं, त्यांच्या घरची अवस्था जर पाहिली ना, संवेदनशील माणसाला रडू आल्याशिवाय राहणार नाही, एवढी दयनीय अवस्था आहे. गृह खातं तुमच्याकडे आहे, एक मर्डर झालं, निष्पाप माणसाचं मर्डर झालं, तिथं जातीयतेचा रंग द्यायला दम असलेली माणसं नाहीत. हेच प्रकरण जर तुमच्या ह्याच्यामध्ये झालं असतं बीड जिल्ह्यामध्ये तर सगळ्या मीडियानी सुरेश, आम्हाला एक सुरेश धस हवाय, एक निर्भीड नेता हवाय, पण आम्ही संस्कृती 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 म्हणत हे पाप कुठं फेडणार आहोत? विषयांतर नाही, पण आम्हाला सांगावंसं वाटतं, अवैध धंदे, कासार शिरसी जवळचा मोठा क्लब, गुटखा, औसा तालुक्यात जेवढे अवैध धंदे आहेत, गृहमंत्री मुख्यमंत्री महोदय, रास्ता कोण लावणार? मला माहित आहे की महाराष्ट्रात शाडो मुख्यमंत्री नाही. अहो, इथं विमानतळाची गरज नाही हो आम्हाला. काय बंद पडलं नाही फ्लाईट लँडिंग झाल्या बिना कितीदा होत आहे. अहो, औशाला किती मोठं विश्रामगृह, अहो त्या विश्रामगृहात किती लोक राहतात, पण आमचा दवाखाना होत नाही. इंजिनिअरिंग कॉलेज होत आहे पण दवाखाना होत नाही. खरंच इंजिनिअरिंग कॉलेजची आज गरज आहे का? एवढे पॉलिटेक्निक कॉलेज, एवढे ITI, एवढे इंजिनिअरिंग असताना आम्ही लातूरकरांना इंजिनिअरिंग कॉलेज दिलं. अहो, आम्हाला रस्त्याला बजेट द्या, पिण्याच्या पाण्याचा कायमचा प्रश्न सोडवण्यासाठी करा. आणि स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचा पुतळा जेव्हा तुम्ही अनावरण कराल ना, आम्हाला खात्री आहे 18 पगड जातीच्या लोकाला घेऊन चालणारे नेतृत्व म्हणून ज्यांची ओळख होती, सज्जनाचे रक्षक आणि दुर्जनांचे कर्दन काळ म्हणून जशी त्यांची ओळख होती, त्या पद्धतीनं देवेंद्रजी आपण वागणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. कर्मधर्म संयोगानं रमेशअप्पा कराड जनता दरबार, अरे कसले जनता दरबार, कदर पक्षानं या माणसाची कदर करणं गरजेचं आहे. धाडस आहे, आत्मविश्वास आहे, एक ऊर्जा आहे आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन गोपीनाथराव मुंडेंच्या पावलावर पाऊल ठेवून, ना दिल्ली वाले की साथ है ना बंबई वाले का आशीर्वाद है, फिर भी हम होंगे कामयाब, या आत्मविश्वासानं जे चालू आहे निश्चित संभाजीराव पाटील त्यांच्या परीनं प्रयत्न करत आहेत. आम्ही म्हणणार नाही चूक आहे, काही चुका झाल्या असतील, कुणाकडनं चुका होत नाहीत, चुका सगळ्याकडनं होतात. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, गुडघ्याचं ऑपरेशन झालं, दहशत आहे देशमुखांची. कारण लोक असं म्हणतात की ज्या पद्धतीनं विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडेची मैत्री होती, त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस आणि अमित देशमुखची मैत्री आहे, म्हणून जाणीवपूर्वक लातूर शहरात भाजप वाढणार नाही, गटबाजी वाढेल अशा प्रकारचं दुर्दैवी कृत्य घडत आहे. लोक आता हळूहळू हळूहळू हे जर असंच चालू राहिलं तर शहरामध्ये भाजपला दयनीय अवस्था. तुम्हाला तुमचे समर्थक हवेत की पक्षाशी निष्ठावान कार्यकर्ते हवेत? इनकमिंगला आमचा विरोध नाही, इनकमिंग असो आणखीन काही असो, ज्या पद्धतीनं तुम्ही नांदेडला दोन दोन खासदार दिले, दोन्ही राज्यसभेवर दिले, लातूरला बघा जरा विचार करा. आम्ही म्हणत नाही अ ब क, कुठं तरी एक मायनॉरिटीचं नेतृत्व शहरामध्ये मोठं झालं पाहिजे निश्चित. आता अजित पाटील कव्हेकर यांचा प्रयत्न हम होंगे कामयाब पुरा विश्वास प्रमाणे घरोघरी जात आहेत, भेटत आहेत, बैठका घेत आहेत, पण बूंद से गई वो हौद से नहीं आती, अशा लातूर शहर भाजपची अवस्था आहे. आम्हाला खात्री आहे, आम्ही नाव घेऊन जरी बोलत नसलो तरी या ठिकाणी अर्चना पाटील चाकूरकर यांचा कुठं ना कुठं विचार केला गेला पाहिजे. कारण शिवराज पाटील चाकूरकर इनको MLC बनाओ, इनको राज्यसभा पे लो, हे म्हणायचा त्यांचा स्वभाव नाही काय. आणि अशा एका पद्धतीनं तुमच्या विश्वासावर पक्षाच्यासाठी भिंगरे सारखा फिरले, काम केले आणि ज्यांनी बेईमानी केली त्यांच्या नेतृत्वात जर कोणी सत्कार करून घेणार असेल तर धन्य साहेब, परमात्मा तुम्हाला कदापिही माफ करणार नाही, माफ करणार नाही, माफ करणार नाही. आणि आम्हाला लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेसाठी औसा काय करणार, निलंगा काय करणार, उदगीर काय करणार, अहमदपूर काय करणार? तुम्ही ज्या पद्धतीनं गोपीनाथरावजी मुंडे यांनी एक बैठक घेतली होती, साम दाम दंड भेद, गोविंदपूरकर उमेदवार होते त्यावेळा, अनेक उमेदवार होते त्या ठिकाणी त्यांनी बारकाईनं लक्ष देऊन सूक्ष्म नियोजन केलं होतं. देवेंद्रजी, तुमच्या शब्दात, तुमच्या नियोजनात फार मोठी ऊर्जा आहे, पण काय केल्यावर लातूरकर तुमचं लक्ष येईल? काय केल्यानंतर चुकीची माणसाला तुम्ही लातूरमधल्या, लातूर जिल्ह्यातल्या, शहरातल्या कवचकुंडला देणार नाहीत? निश्चित पक्षाची कदर करणाऱ्याला, पक्षाचं काम करणाऱ्याला संधी मिळाली पाहिजे, याबद्दल दुमत नाही. पण देशमुखाचे दलाल, देशमुखाचे हस्तक म्हणून काम करणारे हे तुम्ही महाराष्ट्राचं गृहमंत्री आहात.
आजचे देवेंद्र उद्याचे नरेंद्र म्हणून करतात. साहेब, बडूरचं प्रकरण असेल, लातूर शहरातला विषय असेल, तुम्हाला ज्यांना ज्यांना तुमचे कार्यकर्ते सांभाळा, पण लातूरमध्ये राहून भाजप विरोधी कृती करणाऱ्याला तुम्ही शक्ती देतात. आम्ही म्हणणार नाही तुम्ही चुकीच्या माणसाला प्रोटेक्ट करताय, सिर्फ नाम काफी है, सिर्फ नाम काफी है. कारण एक निकटवर्तीय माणूस कदाचित काही देशमुखांच्या भीतीनं असेल, आम्हाला वाटतंय तुमचं सांगणं असेल. आणि का हो, काय गुन्हा आहे? तुम्ही किल्लारी सहकारी साखर कारखान्याला पैसे देता, सगळ्या साखर कारखान्याला पैसे देता. शिवराज पाटील चाकूरकरांनी मोठ्या मुश्किलीनं अडचणीतनं उभा केलेला जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना का सुरू होऊ शकत नाही? काय त्यासाठी प्रशासकीय मंडळ आणि निधी दिला जात नाही? आम्ही मागतो काय? का उदगीरचा दुधमुक्ती प्रकल्प बंद पडतोय, तो का सुरू होत नाही? आम्हाला असं वाटतंय येणाऱ्या काळात तुमचा दौरा हा निश्चित लातूरची एक सकारात्मक दृष्टिकोनातून विकासात्मक गर्जना करणारा, फक्त गर्जना नाही तर उद्याच्या जिल्हा परिषदा महानगरपालिकेचा विचार करत असताना एका बाजूला संघटन कौशल्य पाहिजे, दुसऱ्या बाजूला साम दाम दंड. आता ही दोन माणसं, एक बाजूला जे बसवराजजी पाटील असतील, रमेशजी कराड असतील, त्याचबरोबर आपले निलंग्याचे संभाजीराव असतील, अभिमन्यू पवार फक्त होल्डिंग पुरतं लातूरमध्ये आहेत. काही असलं की अमकं केलं, होल्डिंग केलं आणि त्यांच्या नावानं, कारण अभिमन्यू म्हणजे देवेंद्र, जसं आज के अपने देवेंद्र कल के नरेंद्र, तसं आज के अभिमन्यू कल के देवेंद्र अशा प्रकारचा आहे. कारण मी नाही म्हणत, त्यांनी एका जाहीर सभेत सांगितले, हो मी फायली लपवून ठेवल्या होत्या. साहेब, हे पाप कुठं फेडणार आहात तुम्ही? आपल्या अभिमन्यू पवारना कितीही मोठं करा हो, पण लोकांच्या मायनॉरिटीच्या विरोधात त्या बडूरच्या गुरुजीची हत्या का सरकार मदत करत नाही? आले लोक भेटायला, फार मोठ्या आशेनं लोक आले होते साहेब. आम्हाला असं वाटतंय येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुका, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका, येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुका, तुमचा हा दौरा हा काँग्रेसला धडा शिकवणारा, खऱ्या नाही ना तुम्हाला घ्यायचं ना घेऊन टाका, इन्कमिंग होऊन जाऊ द्या एकदा, 101% भाजप करून टाका. उद्या जिल्हा बँक तुमच्या ताब्यात येईल, उद्या सगळ्या कारखाने तुमच्या ताब्यात येतील, होऊन जाऊ द्या. काय शेवटी लोकांनी मुखी बिचारी हाका कोणी हे पाप घडता कामा नये. या निमित्तानं मित्र हो, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.